नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मराठी सुंदर ही पोस्ट आणि मराठी कथा, सुंदर कथा आहे, वाचा किंवा ऐका. चला तर मग सुरुवात करूया. या कथेचं नाव आहे चौरंग. सुहासने स्टूलावर जाऊन चढून चौरंग काढला. बाहेरच्या खोलीत एक छोटं टेबल होतं. गेली पस्तीस वर्ष याच टेबलावर हा चौरंग ठेवला जायचा. अगदी अंश अंशांश रेखांश आणि मोजल्यासारखा, नेमक्या जागी. आणि मग त्याच चौरंगावर बाप्पा विराजमान व्हायचे. साधा लाकडी चौरंग, पण वर्षातले ते दीड दिवस लाकडी चौरंगावर सुद्धा दैवत्व देऊन टाकायचे. संध्या त्या चौरंगाभोवती साधी पण सुबक सजावट करायची. साधंसं लाइटिंग, समईचं मंद ज्योत, मंद स्मित करणारी बाप्पाची मूर्ती आणि बाप्पाच्या त्या हसण्यामागचे मागचे सुद्धा वेगवेगळे अर्थ लावले जात दरवर्षी. कधी लेकीच्या जन्माचा सोहळा, तर कधी पहिली स्कूटर, कधी छोटंसं का होईना स्वतःचं घर, एखाद्या वर्षाची आर्थिक ओढाताण. प्रत्येक वर्षी बाप्पा असेच हसायचे. बाप्पा पाठीशी होते म्हणून अडचणी कधी आल्याच नाहीत असं व्हायचंच नाही. पण बाप्पाच्या नुसत्या असण्यानं लढाई जिंकण्याचं बळ नक्कीच मिळायचं. आता संध्याची तर या चौरंगाशी एक भारी अटॅचमेंट होती. तिच्या लग्नात माहेरून माहेरून आलेला तो चौरंग जणू तिचा एक पाठीराखाच होता, एक तिचा बंधूच होता. सुहास पहिल्यांदा एकटाच पुण्यात राहायचा. लग्न झाल्यावर दोन खोल्यांची भाड्याची जागा. हा चौरंग म्हणजे सुहासच्या घरातलं पहिलं फर्निचर. मग वन बीच मग त्याने वन बी एच के, आता हा टू बी एच के. प्रत्येक घरात ते बाप्पाचं टेबल आणि हा चौरंग. हा चौरंग दोघांच्या संसाराच्या आठवणीचा अल्बम झालेला. दरवर्षीचा श्रावणातला आणि सत्यनारायण यांच्याच साथीनं पार पडायचा. सुहासच्या गावाकडच्या घरी गणपती असायचा. लेक खूप मागे लागली म्हणून इथं बसवायला सुरुवात केली. चौरंगावर गणपती मंडळासारखं वर्ष पस्तीसवं पस्तीसवं असावं असं लिहावं सुहासला वाटू लागलं.
लेक लग्न होऊन सासरी गेली. सुहासही रिटायर्ड झाला. भले एकाच गावात, तरी लांबच गेली शेवटी. चौरंगही म्हातारा झाला होता. आणि वरच्या सनमाईची रया गेलेली आणि पाय कुरकुरायला लागलेले होते सुहासचे आणि चौरंगाचेही चौरंगाचेही. चौरंगाच्या पायाला कर्दळीचे खांब करकचून आवळावेत तसे सुहासच्या गुडघ्यावर आणि कॅप अशी एक कॅप आवळली जात होती. सुहास संध्यानं ठरवलं सुहास आणि संध्यानं ठरवलं, या या वर्षीचा बाप्पा शेवटचा. धावपळ आता सोसतच नाही आणि पुढच्या वर्षीपासून गणपती बसवणं बंद, असं दोघांनीही ठरवलं. मुलगी झाली आणि या प्रश्नाचा विचार सुहासनं आयुष्यात कधीच केला नव्हता. आयुष्यात कधी केलाच नव्हता. आता क्षणभर वाटलं, मुलगा असता तर? मुलगा असता तर हा चौरंगी वारसा पुढं चालला असता कदाचित, असं त्याच्या मनामध्ये घेरलं होतं. लेकाला दुरावलेले आईबाप आठवले आणि सुहासने हा फालतू विचार झटकून टाकला. बाप्पा आले. जावई, लेक, नात सगळे दर्शनाला आले. सुहासने गदगदून सांगितलं, हे शेवटचं वर्ष. पुढच्या वर्षी मंडळ बरखास्त. नात हटून बसली. पुढच्या वर्षीपासून आपल्या घरी बाप्पा बसवायचाच आणि याच चौरंगावर, असा ठराव पास झाला. आणि मग काय, सुहासला मलमली गुदगुल्या झाल्या. वारसा लेकीसुद्धा चालवू शकतात. एका घरातून दुसऱ्या घरात. आणि सुहास एक फिलिंग ग्रेट. त्याने सुताराला फोन लावला. उद्या परवा येऊन जा. चौरंगाला छान नवीन सनमायका लाव आणि पॉलिश कर. नवीन वाटलाच पाहिजे. नवीन मेकअपच्या स्वप्नात दोघेही चौखूर उधळले होते. आणि त्याचबरोबर तो चौरंगही. असा सुहास आणि चौरंगही दोघंही असे चौखूर उधळले होते. तर गणपतीची ही स्पेशल चौरंग ही कथा, ही पोस्ट आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, तुमची प्रतिक्रिया लिहून पाठवायला विसरू नका. अशाच नवीन नवीन पोस्ट तुम्हाला वाचायला ऐकायला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. Thank you.